नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेने सगळ्या प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले आहे, कारण की साक्षीच्या साईडने उभी राहणारी दामिनी आपल्याला पाहायला मिळते. ती जी आहे ती वकील आहे आणि ती अर्जुनच्या विरोधात उभी आहे, अर्जुनच्या विरुद्ध बोलते. तर मित्रांनो, आता दामिनीने हे प्रूव्ह करून दाखवलंय की साक्षीला जे आहे ते विनाकारण तीन महिन्यांची जेल झाली, ज्याच्यात तिचा दोषही नव्हता, त्यामुळे तिला जेल झाली. आणि हे आताच तिने म्हणजे तिने सगळं प्रूफ केलेलं असतं ते कोर्टसमोर की तिने ते केलेलं नव्हतं वगैरे वगैरे. तर ती म्हणते की तीन महिन्याची जेल झाली, तर मला असं वाटतंय की तुम्ही तिला सोडून द्यावा आता जेलमधून वगैरे वगैरे. तर अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे की अंशुमन विचारेसारखा तुमचा कुणी सावत्र भाऊ नव्हता, कुणीच नव्हतं, ठीक आहे, मान्य करतोय, सगळ्यांनी मान्य केलंय कोर्टाने. पण मला एकच सांगा की जेव्हा विलासचा खून झाला त्या दोन तासात, त्या दोन तास तुम्ही रिसॉर्टमधून निघाला तेव्हा कुठे होतात? आता साक्षी याचं काय उत्तर दिलं आणि त्याने जर काही उत्तर दिलं साक्षीने तर ती पुन्हा फसेल का यात किंवा सुटेन सुखरूप, हे सगळं बघणं रंजक असणार आहे. पण तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहताय का आणि तुम्हाला काय वाटतंय, दामिनी जिंकेल की अर्जुन ही केस, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.